नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत जी माहिती समोर आली आहे ती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. हप्त्याला उशीर का होतोय? मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबाबतची खूप दिवसापासून प्रतीक्षा लागलेली आहे. फक्त डिसेंबरच नाही तर काही लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही, तर काही लाभार्थ्यांना ऑक्टोबरचा हप्ता देखील मिळालेला नाही. अशा परिस्थितीत सर्वात मोठा प्रश्न आहे की डिसेंबरचा हप्ता नेमका कधी मिळणार? एकत्र हप्ते मिळणार का? आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो. ज्या लाभार्थ्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तिन्ही महिन्यांचे पैसे मिळालेले नाहीत त्यांना हे तिन्ही हप्ते एकत्र मिळणार का? विशेषतः दिव्यांग लाभार्थ्यांना 2,500, 2,500, 2,500 रुपये एकत्र होतील का? हा प्रश्न सध्या शासनाकडून स्पष्टपणे अनुत्तरित आहे. डिसेंबर हप्ता तारीख महत्त्वाची माहिती बघा. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाची माहिती पाहूया. सध्या मिळालेल्या माहितीनुसार संजय गांधी निराधार योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणाऱ्या लाभार्थ्यांना पैसे देण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. माहिती अशी आहे की डिसेंबरचा हप्ता 20 तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. 15 तारीख गोंधळ नेमकं काय आहे ते पाहूया. इथे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, काही ठिकाणी 15 तारीख सांगितली जात आहे, पण 15 तारखेबाबत शासनाकडून अधिकृत स्पष्टता आली नाही. मिळालेल्या माहितीनुसार 15 जानेवारीपर्यंत नवीन वाटप सुरू होण्याची शक्यता कमी आहे. आता बघूया संभाव्य वाटप कालावधी. सध्याच्या अपडेटनुसार 15 जानेवारीपासून डिसेंबर हप्त्याचे वाटप सुरू होऊ शकते आणि 20 जानेवारीपर्यंत पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच लाभार्थ्यांना 15 ते 20 जानेवारी दरम्यान पैसे मिळण्याची अपेक्षा ठेवावी लागेल. मित्रांनो, जर या हप्त्याबाबत नवीन तारीख आली, शासन निर्णय आला किंवा कोणतीही अधिकृत महत्त्वाची माहिती समोर आली तर ती माहिती मी तुम्हाला तात्काळ कळवणार आहे. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन ठेवा आणि तुमच्या खात्यात पैसे आले का कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. अजून अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.